लोकसभेची निवडणूक एप्रिल महिन्यात होत असली तरी माढा मतदारसंघातील उमेदवार अजून ठरलेले नाही. महायुतीत तर दावे प्रतिदावे सुरू आहेत, मात्र महाविकास आघाडीत शरद पवार यांच्यावरच उमेदवार ठरणार आहे. पण बैठका, जागा वाटप, चर्चेचं सतत गुऱ्हाळ सुरू असल्यानं निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी तरी उमेदवार ठरणार का याविषयी संशयित आहे. Madha Lok Sabha मतदारसंघ भारतीय जनता पक्षाची डोकेदुखी ठरलाय. उमेदवारीसाठी पक्षांतर्गत स्पर्धा असतानाच आता मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही मतदारसंघावर दावा केला जातोय. त्यामुळे माढा मतदारसंघासाठी भाजपकडून मोठं नाव आता पुढे आलंय. मोहिते पाटील आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीच्या वादावर तोडगा काढण्यासाठी भाजपने हुकमाचं अस्त्र बाहेर काढलंय. एका बड्या नेत्याच्या नावाला मोहिते पाटलांसह मित्रपक्षांचीही संमती मिळू शकते. त्यामुळे भाजपचे हायकमांड या नावावर शिक्कामोर्तब करणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी प्रतिनिधित्व केल्यामुळं Madha Lok Sabha मतदारसंघ देशभर चर्चेत असतो. मात्र हाच माढा भाजपसाठी सध्या अडचणीचा मुद्दा ठरलाय, कारण गेल्या निवडणुकीत निर्विवाद वर्चस्व गाजवलेल्या या मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी भाजपमध्ये यावेळी तीव्र चुरस आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटलांकडून कडाडून विरोध होताना दिसतोय. शिवाय पारंपरिक विरोधक रामराजेंचाही निंबाळकरांना विरोध आहे. भाजपचे जिल्हा संघटक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा लोकसभेसाठी शड्डू ठोकलाय. त्यांनी मतदारसंघात प्रचाराच्या 2 फेऱ्याही पूर्ण केल्या. मोहिते पाटील यांच्यासोबतच आता माढ्यावर महायुतीमधील भाजपाचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही दावा केला. त्यासाठी रामराजे आग्रही आहेत. माढ्याच्या शिंदे बंधूंनीही तशी मागणी पक्षप्रमुख अजित पवार यांच्याकडे केली. पक्षांतर्गत स्पर्धा असतानाच आता मित्रपक्षांनीही माढ्यावर दावा केल्यानं भाजपची कोंडी होते. मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी भाजपला मोहिते पाटील यांना दुखावून चालणार नाही. त्यामुळे पक्षाकडून इतर नावांची चाचपणी सुरू असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतंय. या सर्व नावांमध्ये सर्वमान्य होईल असं नाव भाजपकडून पुढे आलंय. संबंधित नेत्याला माढ्यातून लोकसभेला उतरवलं तर मोहिते पाटील यांच्यासह रामराजेंचाही होकार मिळेल अशी अपेक्षा भाजपला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील बड्या नेत्याला दिल्लीला पाठवण्याची तयारी भाजपकडून करण्यात येते. हा नेता भाजप हायकमांडच्या वर्तुळातील असून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यास माढ्याचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील बड्या नेत्यासह दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्याही नावाची चाचपणी केली जाते. देशमुख यांनी या मतदारसंघातून शरद पवार यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. याशिवाय प्रशांत परिचारक यांचंही नाव चर्चेलं जात आहे. पण माढ्याचा तिढा सोडवण्यासाठी भाजप हायकमांडकडून संबंधित बड्या नेत्याच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता नाकारता येत नाही.